समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Sangli जिल्ह्यातील पलूस येथील श्री मंगल कार्यालयामध्ये विश्वकर्मा पूजन दिनानिमित्त सुतार समाज बांधवांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये वधूवर सूची पुस्तिका प्रकाशन तसेच गुणवंतांचा सन्मान करण्यात आला. आपल्याच समाज बांधवांनी केलेल्या कौतुकानं विविध क्षेत्रातील गुणवंतांसह प्रज्ञावंत विद्यार्थी भारावून गेले. या मेळाव्यास विश्वकर्मा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सत्यप्रकाश अडवळकर, पलूस तालुका अध्यक्ष महेश जगदीश सुतार, पलूस शहराध्यक्ष चंद्रकांत सुतार, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत कांडेकरी, कार्याध्यक्ष हनुमंत सुतार कडेगावकर, नागनाथ सुतार भांबवडे, हनुमंत सुतार, योगेश सुतार, भारतीताई सुतार, रमेश सुतार, कृष्णदेव सुतार, राजेंद्र सुतार, गजानन सुतार, अमोल सुतार, मकरंद सुतार, रमेश बेलवडेकर, वडगाव जयराम स्वामी, सुनीता सुतार, सिद्धेश्वर कुरोली, बाळासाहेब सुतार, रघुनाथ सुतार, संतोष सुतार, बसुराज सुतार, हनुमंत सुतार, वसंत सुतार, कोमल सुतार, त्र्यंबकेश्वर सुतार, नागनाथ सुतार, महेश सुतार, दीपक सुतार, कुंदन सुतार, आनंदा सुतार आदींसह समाज बांधव तसेच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. याच कार्यक्रमात खटाव तालुक्यातील कळंबी येथील कवी, चित्रपट गीतकार शिवनाथ सुतार यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी मजबूत समाज संघटना बांधणी तसेच लग्न जुळवण्यासाठी येत असलेल्या अडचणींवर साधक बाधक चर्चा झाली. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे आणि रविराज महामुनी, पलूस. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.